तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर सव्वीस ऑक्टोंबर रोजी पाऊस हा राज्यामध्ये थोड्या प्रमाणात कमी झालेला दिसून येत आहे, कारण प्रादेशिक हवामान केंद्राकडून एकूण सव्वीस जिल्ह्यांसाठी येल्लो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर हे सव्वीस जिल्हे नेमके कोणते आहेत व उर्वरित देखील जिल्ह्यामध्ये वातावरण पाऊस हा कसा असेल याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच नवीन पद्धतीने अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि हा नकाशा आहे सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीचा, की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने सव्वीस तारखेचा हवामान अंदाज, पावसाचा अंदाज हा नवीन पद्धतीने अपडेट केलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही हा आपल्या राज्याचा भाग पाहू शकता की ज्यामध्ये असणार यवतमाळ, वाशिम, अकोले, अमरावती, त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा संपूर्ण भाग, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, त्यानंतर अहिल्यानगर असेल, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, पुणे व पुण्याचा संपूर्ण भाग, त्यानंतर सोलापूर देखील येथे आहे, त्यानंतर सातारा व रत्नागिरी आणि खाली कोल्हापूर आहे, ते आपण नंतर पाहूयात. तर यामध्ये सर्व या नकाशावरील जी मी लाल कलरमध्ये जे सर्व जिल्हे हे टिक केलेले आहेत ते सर्व जिल्हे तुम्ही येथे पाहू शकता. हे सर्वच जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राकडून येलो अलर्ट यामध्ये हायलाईट करण्यात आलेले आहेत. येलो अलर्टमध्ये म्हणजेच वॉच बी अवेअर, सतर्कतेचा इशारा आहे. म्हणजेच या सर्व जिल्ह्यामध्ये सव्वीस तारखेला पाऊस होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये पाऊस होण्याची शक्यता तर आहेच, पण पावसासोबत विजेंचा कडकडाट हा देखील यामध्ये पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला इथून समोर येते. आणि तुम्ही पाहू शकता आपण टिक केलेल्या जिल्ह्यांपैकी जर एखादा जिल्हा टिक करायचा राहिला देखील असेल आणि तो येलो अलर्टमध्ये देखील असेल तर त्याच्यासाठी देखील हीच सेम हवामान अंदाजाची माहिती येथे असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता गेल्या दोन तीन दिवसापासूनच म्हणजेच जशा प्रकारे दिवाळी आहे त्या दिवाळीच्या दिवसांमध्येच पाऊस हा महाराष्ट्र राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे आणि त्यानुसार प्रादेशिक हवामान केंद्राने दररोजची माहिती ही देखील दिलेली आहे. आणि त्या माहितीनुसार ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे त्या अलर्टनुसार तेथे तेथे पाऊस त्या जिल्ह्यामधील काही तालुक्यांच्या भागामध्ये जोरदार पाऊस, अतिजोरदार पाऊस व थोडाफार पाऊस, ढगाळ वातावरण असेल अशा प्रकारचा हवामान हे जाणून येत आहे. आणि त्यानुसार प्रत्येक दिलेल्या येलो अलर्टनुसार त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांमध्ये तो पाऊस पाहायला मिळत आहे, तशा प्रकारचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे. तर कालची अपडेट जर तुम्ही पाहिली असेल, कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर आपल्या राज्यामधील छत्तीस जिल्ह्यांपैकी एकूण तेहतीस जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट होता. म्हणजेच आपल्या संपूर्ण राज्यामधील शंभर टक्क्यापैकी पंच्याण्णव टक्के राज्यामध्ये पाऊस हा सक्रिय झालेला होता. पण आजचा तुम्ही हवामान अंदाज पाहू शकता, आज आजची अपडेट तुम्ही पाहू शकता. या अपडेटमध्ये जो पाऊस आहे तो बराचसा म्हणण्यापेक्षा थोड्या प्रमाणात हा कमी झालेला आहे, कारण एकदमच तुम्ही पाहू शकता कालच्यापेक्षा आज पाऊस हा कमी प्रमाणात आहे. म्हणजेच काल तेहतीस जिल्हे येलो अलर्टमध्ये होते आणि त्यापैकी तीन ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचे संकेत होते. पण आजचा तुम्ही अपडेट पाहू शकता, आजची तुम्ही माहिती पाहू शकता. या माहितीमध्ये कुठेही जोरदार पाऊस दाखवलेला नाही आणि यामध्ये फक्त सव्वीसच असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेला आहे. तर ही होती या संदर्भातली माहिती. आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये हवामान हे कसं असेल याविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक असणार कोल्हापूर. हा कोल्हापूरचा भाग तुम्ही पाहू शकता. हा एक दोन वेळेस मागील एक दोन वेळेस मागील दोन तीन दिवस हा यामध्ये येलो अलर्ट असून येथे जोरदार पाऊस होण्याचे संकेत प्रादेशिक हवामान केंद्राने दिले होते. पण कोल्हापूर असा भाग आहे आता सध्यांतरी की येथे ग्रीन अलर्ट आहे, फक्त ग्रीन अलर्ट आहे. म्हणजेच इथे तुम्ही पाहू शकता नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे आणि कशाही प्रकारचं विजेचं साईन असेल, त्यानंतर ढगांचं साईन असेल हे देण्यात आलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या कोल्हापूर जिल्ह्यासाठी देखील, कोल्हापूरच्या संपूर्ण भागासाठी देखील ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. इथे कशाही प्रकारचा विजेचा कडकडाट पाहायला मिळणार नाही, कशाही प्रकारचा जोरदार पाऊस ते अति जोरदार पाऊस हा देखील पाहायला मिळणार नाही. त्यानंतर आता आपण वरील उर्वरित जिल्हे की जे यामध्ये देण्यात आलेले आहेत ते आपण इथे पाहूया. तर सुरुवातीला आपण ज्यामध्ये विजेंचा कडकडाट आहे ते जिल्हे पाहूया. त्यामध्ये नांदेड असेल आणि हिंगोली असेल, हे दोन असे जिल्हे आहेत की हे दोन जिल्हे ग्रीन अलर्टमध्ये प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेले आहेत. पण या जिल्ह्यावरती विजेचं साईन आहे, म्हणजे याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यामध्ये देखील आजूबाजूच्या या जिल्ह्यांचा इफेक्ट हा पाहायला मिळेल. येथे देखील विजेंचा कडकडाट व त्याचबरोबर थोडीफार सॉरी थोडाफार पाऊस हा देखील या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. अशा प्रकारचा अंदाज हा आपल्याला इथून पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये बुलढाणा, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारदरा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांसाठी देखील प्रादेशिक हवामान केंद्राने फक्त आणि फक्त ग्रीन अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच no warning no action sorry no warning no ॲक्शनचा इशारा इथे देण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की सव्वीस तारखेला या जिल्ह्यांमध्ये हे जे जिल्हे तुम्ही पाहू शकता की ज्यामध्ये जिल्हे सहा सात जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये हे ग्रीन अलर्ट आहे आणि यामध्ये कशाही प्रकारचा ढगाचा साईन किंवा विजेचा साईन हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला नाही. म्हणजेच या ठिकाणी हवामान कोरडं, पाऊस देखील स्थिरावलेला पाहायला आपल्याला सव्वीस तारखेला मिळणार आहे, कारण येथे कशाही प्रकारचं अलर्टचं चिन्ह नाही आणि येथे फक्त ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच साधा अलर्ट, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा अलर्ट हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे जर हे पाच सात जिल्हे जर तुम्ही सोडले तर उर्वरित महाराष्ट्रासाठी उर तर उर्वरित सर्वच महाराष्ट्रासाठी जो आहे तो येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे आणि सर्वच जिल्ह्यामध्ये विजेचं साईन हे देखील देण्यात आलेलं आहे. फक्त हे पाच सात जिल्हे तुम्ही पाहू शकता, हे जर तुम्ही पाहिले तर हेच फक्त ग्रीन अलर्टमध्ये आहे.
पण या ज्या जिल्ह्यांच्या आजूबाजूला जे वातावरण आहे त्या वातावरणाचा जर हवेमध्ये बदल झाला तर या वातावरणावर देखील या वातावरणाचा देखील या जिल्ह्यामध्ये इफेक्ट हा पडू शकतो. जसं की भंडारदरा सॉरी बुलढाणा असेल, हिंगोली असेल व नांदेड असेल, या या तीनही जिल्ह्यामध्ये या आसपासच्या जिल्ह्यांचा इफेक्ट हा पडून जर वाऱ्याची दिशा बदलली तर हवामान देखील बदलून या देखील जिल्ह्यांमध्ये पाऊस हा पडू शकतो. अशा प्रकारचा देखील अंदाज आपण एक वर्तवत आहोत. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेला हवामान अंदाज कसा असेल, पाऊस कसा असेल याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण इथून समजून घेण्याचा, पाहण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आणखीन देखील तुम्हाला अशाच पावसाच्या अपडेट्स या पाहिजे असतील, दररोज दररोज पाऊस कसा असेल याविषयीची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. म्हणजेच अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत दररोज सगळ्यात अगोदर पोहोचत राहतील.